shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. सोमवारी महादेवाचे नाव घेऊन पतीला मुलांना खायला द्या फक्त ही एक वस्तू. पती तुमचे सर्व ऐकतील, तुम्हाला किंमत देतील, तुमच्यावर प्रेम करतील. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू मुलांना खायला द्यायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जर तुमच्या घरामध्ये सतत पती पत्नीमध्ये वाद विवाद भांडणे होत असेल, कोणतीही गोष्ट ही बोलायला गेली तर त्याचे रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल आणि यामुळे पती जर आपल्या पत्नीचं ऐकत नसेल किंवा पती पत्नीला किंमत देत नसेल किंवा पतीचं आपल्या पत्नीवरती प्रेम नसेल आणि यामुळे दोघांमध्ये सतत भांडणे होत असेल तर पती पत्नीमध्ये कायम गोडावा हा टिकून राहण्यासाठी हा जो उपाय आहे तर हा आपल्याला करायचा आहे. तसेच घरामध्ये मुलं असेल, मुलं सतत हट्टीपणा करत असेल, उद्धटपणासारखी बोलत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट मुलं ऐकत नसेल, मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल, मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा मुलांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा मुलांचे विवाहाचे योग जे आहे तर ते जुळून येत नसेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये मुलांना यश मिळत नसेल किंवा मुलांवरती सतत संकट, विघ्न, अडचणी येत आहेत, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला सोमवारच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर हा नक्की करा. आता फक्त पत्नीनेच पतीसाठी हा उपाय करायचा आहे का, तर नाही, पतीसुद्धा आपल्या पत्नीसाठी हा जो उपाय आहे तर हा करू शकतो. जर पत्नीचा तुमच्यावरती प्रेम नसेल किंवा पत्नी अगदी तुमच्याबरोबर छोट्या छोट्या गोष्टीवरनं वाद घालत असेल तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर हा करू शकता. हा उपाय केल्याने एकमेकांमध्ये एक आधार निर्माण होईल आणि तुमच्या मनासारखे ते वागू लागतील. तर हा उपाय तुम्ही सोमवारच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर हा आपल्याला मंदिरामध्ये करायचा आहे.
तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. या दोन वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे जर एखादा दिवा प्रज्वलित असेल तर मग तुम्हाला दिवा लावण्याची गरज नाही, परंतु तिथे दिवा नसेल तर तिथे तुम्हाला एक दिवा देखील लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम शिवलिंगावरती थोडंसं जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर त्या शिवलिंगावरती तुम्हाला चिमूटभर काळे तीळ अर्पण करायचे आहेत. हे काळे तीळ अर्पण करत असताना तुम्हाला शंभेश्वर महादेवाचे नामस्मरण करायचे आहे. पुन्हा एकदा सांगते, शंभेश्वर महादेवाचे तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. शंभेश्वर महादेव असं म्हणून तुम्हाला हे जे काळे तीळ जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आणि यानंतर तुम्हाला उरलेलं जे जल असणार आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता अर्पण करताना हे तीळ जे आहे तर ते खाली पडणार नाही अशा पद्धतीने साईडला हे जल जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही हात जोडून भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या पतीसंबंधित काही समस्या असेल तर तशी तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे. मुलांसंबंधित काही अडचणी असेल तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला जे तीळ तुम्ही अर्पण केलेले आहे तर त्यातील दोन तीळ जे आहेत तर ते तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत. यानंतरनं भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे. मी हे काळे तीळ जे आहे तर ते औषध म्हणून घेत आहे, माझ्या कुटुंबात आनंद असू द्या, माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या, माझी मुलं चुकीच्या संगतीत, माझे पती चुकीच्या संगतीत आहे, त्यांना वाईट सवय लागली आहे तर त्या सर्व समस्या दूर होऊ द्या अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. प्रार्थना केल्यानंतर तुम्ही ते काळे तीळ जे आहे तर ते घरी घेऊन यायचे आहेत. आता काय करायचं आहे तर हे काळे तीळ तुम्ही त्यांना अन्नामध्ये मिसळून त्या व्यक्तीला खायला द्यायचे आहेत. जसे की काळे तीळ तुम्ही चहामध्ये किंवा दुधामध्ये सुद्धा देऊ शकता किंवा तसंच जर मुलांनी किंवा पतीने खाल्ला तरीसुद्धा चालेल. तर दोन काळे तीळ जे आहेत तर ते एक मुलाला आणि एक पतीला अशा पद्धतीने तुम्हाला हे जे तीळ जे आहे तर ते खायला द्यायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर तुम्हाला शिवलिंगावरून 3 काळे तीळ आणायचे आहेत, 2 मुलांसाठी आणि एक पतीसाठी.
तर हा उपाय केल्याने तुमची कितीही समस्या असो, तुम्हाला कितीही अडचण असली तर श्रमेश्वर महादेवाच्या नावाने ती नक्कीच निघून जाईल. तर ही समस्या तुमच्या संपूर्ण कुटुंबात परत कधीच येणार नाही. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी करायचा आहे. महिन्यातील कोणत्याही सोमवारी तुम्ही हा जो उपाय आहे तर हा करू शकता. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून एक उपाय सांगणार आहे जो की आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. जर घरामध्ये पैसा आला तर तो टिकत नसेल, घरामध्ये सतत पैशांच्या अडचण येत असेल, तुम्हाला सतत कर्ज घ्यावं लागत असेल किंवा इतर लोकांकडून तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, कुटुंबात दुःख असेल तर तुम्हाला शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. तुमच्या पितरांना आनंद मिळावा म्हणून काय करावं लागेल? पहिली गोष्ट म्हणजे शनिवारी स्टीलच्या भांड्यात शुद्ध जल घेऊन त्यात 2 चमचे कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. अर्पण करताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा सतत जप करत हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्या झाडाखाली तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे, फुलवात लावायचे आहेत आणि असा हा एक दिवा त्या झाडाखाली तुम्हाला लावायचा आहे. मोहरीचं तेल जर तुमच्याकडे नसेल तर जे तेल तुम्ही घरामध्ये वापरता ते तेल त्या दिव्यामध्ये टाकायचं आणि चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी टाकून तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा त्या वृक्षाखाली लावायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल तर ती तुम्हाला या पिंपळ झाडाला सांगायची आहेत. या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू वास करतात. शनिवारी या झाडाची पूजा केल्याने घरातील पितृदोष, अडचणी, आर्थिक अडचणी ह्या नष्ट होतात. तर हा एक उपाय देखील तुम्ही शनिवारी करू शकता. तर अशा पद्धतीने हे दोन छोटेसे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.